नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen police भरतीमध्ये आपल्या या ठिकाणी स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण पोलीस भरती 2025 साठी या ठिकाणी जॉग्राफीचे माइंड मॅप सिरीज या ठिकाणी घेत आहोत. या ठिकाणी बघा, तुम्हाला डेमो लेक्चर या ठिकाणी काय आपण कोणत्या प्रकारे कसं घेतो. या ठिकाणी पहिलं डेमो लेक्चर आपण जॉग्राफी या ठिकाणी टाकलेलंच होतं PYQ base. या ठिकाणी भूगोल विषय सह्याद्री जे काही पुस्तक आहे, जे काही पोलीस भरतीमध्ये काही ठिकाणी वापरलं जातं, या ठिकाणी बघा तुम्ही. याचे फक्त आपण काय जीकेचे या ठिकाणी जे काही बॅक साईडला जे काही घेतले 800-900 क्वेश्चन आहेत, त्याच्यावर ते आधारित आपण या ठिकाणी काय करू, तेच क्वेश्चन या ठिकाणी संपूर्ण स्पष्टीकरणासह या ठिकाणी आपण घेत आहोत. तुम्हाला 4 ते 5 मार्काला या ठिकाणी काही जॉग्राफी येते, लक्षात घ्या. तर आपण चालू करू या ठिकाणी बघा. पहिला क्वेश्चन बघा या ठिकाणी, राज्यातील पहिले वाईल्ड बफेलो अभयारण्य कोठे उभारण्यात आलेले आहे? लक्षात घ्या या ठिकाणी कुठलं वाईल्ड बफेलो अभयारण्य या ठिकाणी पुढे बघा, या ठिकाणी बघा हे बफेलो तुम्ही बघू शकता या ठिकाणी. ते कुठं या ठिकाणी तुमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येते, लक्षात घ्या. कुठलं आलं? गडचिरोली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येते, लक्षात घ्या तुमच्या ठिकाणी पाहू शकता. पुढं राज्यातील पहिले वन्य म्हैस अभयारण्य म्हणजे काय ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यात उभारण्यात आलेले आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी बघू शकता कुठे येते या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये, त्याला रान म्हैस असं सुद्धा म्हटलं जातं. आणि याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी काय प्रश्न विचारलेला होता, लक्षात. बफेलो म्हणजे काय असतं? म्हैस, लक्षात घ्या. तुम्हाला सुद्धा अर्थ माहित पाहिजे असं बफेलो, याच्यावर तुम्हाला प्रश्न येईल. बघितलं आपण काय होतं गडचिरोली जिल्हा होता, लक्षात. याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारला होता, समजलं? बर्डे. नेक्स्ट या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील सर्वात कमी लोकसंख्या काय, सर्वात कमी लोकसंख्या या ठिकाणी असलेला जिल्हा या ठिकाणी विचारलेला बघा. याच्यावर प्रश्न विचारायला लक्षात द्या तुम्हाला. सर्वात कमी लोकसंख्या या ठिकाणी शेवटचे 3 जिल्हे म्हणजे काय ठिकाणी सिंधुदुर्ग, लक्ष द्या. सिंधुदुर्ग काय सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा या ठिकाणी बघा. सिंधुदुर्ग तुम्ही मॅपमध्ये सुद्धा बघू शकता या ठिकाणी. याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी काय प्रश्न विचारला होता त्याने, लक्षात. सर्वात कमी लोकसंख्या असलेला कुठला सिंधुदुर्ग या ठिकाणी येईल तुमचा येईल, लक्षात घ्या. तर एक्झाम पॉईंट ऑफ अजून थोडं आपण काय करू एक्स्ट्रा बघू या ठिकाणी. बघ, सर्वात जास्त लोकसंख्या असलेला किती 2011च्या लोकसंख्येनुसार असलेला कोणत्या ठिकाणी आहे? 2011च्या लोकसंख्येनुसार सर्वात जास्त असलेला कुठल्या ठिकाणी पुणे तुमच्या ठिकाणी 3 जिल्हे असतील, कारण पहिलं ठाणे, ठाणे विभाजित झाल्यानंतर हे चेंज झालेलं आहे. पुणे, पुण्यानंतर कुठल्या ठिकाणी मुंबई उपनगर या ठिकाणी येईल, लक्षात घ्या ठिकाणी. आणि शेवटचं 3 मधलं कुठल्याही ठिकाणी शेवटचा जास्त सर्वात कमी कुठले सिंधुदुर्ग येतो ते पाहिलं आपण. आणि त्याच्यानंतर अजून कुठला ते गडचिरोली सुद्धा लक्षात ठेवा, सेकंड येणार आहे. सर्वात जास्त कुठला पुणे, हे महत्वाचं आहे. आणि कमी सर्वात कमी कुठला सिंधुदुर्ग, याच्यावर तुम्हाला असा प्रश्न येतील लक्षात. आणि याच्यावरच आपल्याला विचारला होता सिंधुदुर्ग. बघा पुढं तिसरा क्वेश्चन या ठिकाणी बघा, ज्याची जॉग्राफीमध्ये ज्याची चांगल्या प्रकारे नकाशावर कमांड आहे त्याला या ठिकाणी बघा चांगल्या प्रकारे मार्क्स येतील, लक्षात घ्या. बेसिक आहे ते बेसिक पाय आहे तुमचं सगळं गणिताचा जसं पाडे जसं वर्ग जसं पाय असतात अधिक वजा, तसं काय आहे ते जॉग्राफीचा पाय आहे काय तुमच्या ठिकाणी नकाशा आहेत, लक्षात घ्या. गोसी खुर्द सिंचन प्रकल्प हा कोणत्या नदीवर आहे, लक्षात घ्या. गोसी खुर्द कुठल्या या ठिकाणी पुढेच बघा तुम्ही बघा या ठिकाणी गोसीखुर्द या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकता कुठं या ठिकाणी. हा तुमच्या ठिकाणी वैनगंगा नदी आहे, लक्षात घ्या. वैनगंगा नदी कुठे येते? हे जे आहे वैनगंगा नदी या ठिकाणी येते, लक्षात घ्या. हे जी वैनगंगा नदी आहे, लक्षात घ्या या ठिकाणी. म्हणजे ठिकाणी काय येतो? गोसीखुर्द प्रकल्प या ठिकाणी येतो, लक्षात. हा कुठे येतो ठिकाणी? हा ठिकाणी तुमचा भंडारा येईल. काय? भंडारा येतो, लक्षात घ्या. लक्षात तुम्ही एक जर चांगल्या प्रकारे एक्सप्लेनेशन केलं, डिटेल एक्सप्लेनेशन, तुम्हाला पुढचे सुद्धा भविष्यात येणारे क्वेश्चन या ठिकाणी चांगल्या प्रकारे समजू शकतात. बरं ठिकाणी समजलं? वैनगंगा नदीवर कुठला गोसीखुर्द या ठिकाणी प्रकल्प येतो, तो भंडारा जिल्ह्यामध्ये येतो, लक्षात घ्या. याच्यावरच तुम्हाला या ठिकाणी प्रकल्प प्रश्न विचारला होता. हा काय झाला तुमचा सिंचन प्रकल्प आहे, याच्यावर धरण सुद्धा आहे, लक्षात घ्या. गोसीखुर्द सिंचन प्रकल्प होता, कुठं होता? वैनगंगा नदी. तुमचा एक नंबर उत्तर असेल, लक्षात समजलं असेल. बरं ठीक. बाकीचे हे काय तुमचे येणारच नाहीत, लक्षात घ्या. हे कुठे येते? इंद्रावती खाली येणार, त्याची उपनदी आहे पण तिथे येणार नाही. प्राणहिता सुद्धा गोदावरीची उपनदी आहे, लक्षात घ्या. गोदावरीची उपनदी आहे, इंद्रावती सुद्धा गोदावरीची उपनदी आहे, पण प्रकल्प जो आहे गोसीखुर्द कुठे? वैनगंगावरच येतो, लक्षात घ्या या ठिकाणी असं. पुढे ठिकाणी गोसीखुर्द धरण हा कोणत्या जिल्ह्यात आहे? लक्षात आताच आपण सांगितलं होतं, कुठलं होतं? भंडारा होतं, लक्षात घ्या. कुठं होतं? भंडारा. या ठिकाणीच काय ठिकाणी गोसीखुर्द वैनगंगा नदीवर गोसीखुर्द सिंचन प्रकल्प येतो, त्या ठिकाणी काय धरण सुद्धा आहे, लक्षात. काय धरण सुद्धा या ठिकाणी आहे, लक्षात. याच्यावर प्रश्न तुम्हाला अजून तिथं विचारला होता, लक्षात. एक नंबर उत्तर होतं तुमच्या ठिकाणी गोसीखुर्द धरणामध्ये. पुढे बघा ठिकाणी महाराष्ट्रातील नद्याच्या पश्चिमेकडून पूर्वेकडे क्रम लावा या ठिकाणी बघा. सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी काय एलिमिनेशन टेक्निक सुद्धा या ठिकाणी वापरणे गरजेचे आहे. काय एलिमिनेशन टेक्निक म्हणजे पर्याय कट पद्धत असं म्हणतात त्याला. काय म्हणतात? पर्याय कट पद्धत असं म्हणतात. म्हणजे लवकरात लवकर उत्तरापर्यंत पोहोचू शकतात. नद्या पश्चिमेकडून पूर्वेकडे बाय पुढं नकाशा बघू शकता या ठिकाणी तुम्ही. बाय आणि हे तुमची काय सावित्री नदी आली इकडे, लक्षात घ्या. तुमची कोकणातली सावित्री नदी इकडे बघली. हे तुमची आली भीमा नदी, नंतर कुठली आली तुमची मांजरा नदी पठारावरती ती. नंतर तुमचे काय झालं ठिकाणी पूर्वेकडे कुठली ते वैनगंगा नदी. म्हणजे ठिकाणी महत्वाचं काय सावित्री नदी कुठे ठिकाणी अति पश्चिमेला येते, कुठे जास्त पश्चिमेला येते, लक्षात घ्या. लक्षात हा तुमची सावित्री नदी येथे आली, हा तुमची भीमा नदी आली, हा मांजरा आली, नंतर तुमच्या ठिकाणी इकडे वैनगंगा नदी येते, लक्षात घ्या. अशा पद्धतीने काय होते, हा पश्चिमेकडून या ठिकाणी काय होतात पूर्वेकडे अशा नद्या या ठिकाणी काय तुमच्या वाहत असतात, लक्षात घ्या. पश्चिम बाजू झाली, पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा नद्या म्हणजे काय झाले नद्या आहेत, लक्षात घ्या. म्हणजे हे ॲक्च्युली वाहतात तर कसं पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतात असेल आणि पूर्वेकडे वाहणार असतात. पण तुम्हाला कसं असेल क्रम फक्त विचारलाय, कुठं पश्चिमेकडून पूर्वेकडे नद्याचा असं फक्त कुठल्या नद्या अशा आहेत ती फक्त एवढा विचारलं, फक्त तुम्हाला कुठं वाहतात असं नाही विचारलं त्यांनी. फक्त सावित्री नदी, नंतर त्याच्यानंतर भीमा येतील, पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना असं जाताना विचारलंय. काय विचारले? जाताना असं विचारलेलं, लक्षात. कुठल्या नद्या लागतात असं विचारलं तर सावित्री लागते, नंतर कुठे भीमा लागते, भीमा नंतर मांजरा येते, मांजरा नंतर वैनगंगा अशी येते, लक्षात घ्या.
या ठिकाणी बघा पुढं पश्चिम पूर्वेकडे क्रम लागतो असं विचारलं त्यांनी, लक्षात घ्या. या ठिकाणी भीमा येईल का सुरुवातीला? नाही. पश्चिम कुठली येते? सावित्री येते, लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या ठिकाणी ऑप्शन जाईल तुमचा भीमा येणार असल्यामुळे. या ठिकाणी तुमचं सावित्री येते, बरोबर, भीमा येते, मांजरा येते, नंतर वैनगंगा. हा तुमचा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. या ठिकाणी बाकीचे काय येणार नाहीत बघा. या ठिकाणी वैनगंगा टाकल्यानंतर अतिपूर्वेकडे तोच इथे टाकले, त्यामुळे तुमचा ऑप्शन या ठिकाणी गेला, लक्षात. एलिमिनेशन टेक्निक असं वापरा. नंतर वैनगंगा सुद्धा येते, वैनगंगा नसते, वैनगंगा असते, ते सुद्धा नाव बी चुकलं सगळं, त्यामुळे हे सुद्धा ऑप्शन तुमच्या ठिकाणी गेला, लक्षात घ्या. तुमच्या कधी 2 नंबर उत्तर ठिकाणी बरोबर असेल, लक्षात समजलं. या ठिकाणी MTDC चा अर्थ काय असतो या ठिकाणी बघा पुढेच. MTDC अर्थ म्हणजे काय असतो? MTDC म्हणजे काय असते? महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ या ठिकाणी असतं, लक्षात घ्या. म्हणजे यालाच काय म्हणतात? महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असं म्हटलं जातं. म्हणजे महाराष्ट्राची शासन संस्था जे काय असेल ते आहे, लक्षात घ्या. स्थापना कधी? 20 जानेवारी 1975 असं म्हणून लक्षात ठेवा. ज्याला फास्ट बघायचं आहे ना त्यांनी काय करा, तुम्ही 1-1.5 ने सुद्धा पळवून या ठिकाणी तुम्ही किंवा 1.25 ने सुद्धा पळवून या ठिकाणी बघू शकता बघा रिव्हिजन पर्पजसाठी. या ठिकाणी MTDC चा अर्थ काय असतो? महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ असतो. याच्यावर प्रश्न विचारला तर हा तुमच्या या ठिकाणी पहिलं उत्तर असेल, लक्षात घ्या. टेलिफोन हे काय नसणार आहे ट्रान्सपोर्ट. या ठिकाणी 4 दिलेत, बाकीचे तीनच नुसतं येणार का? नाही येणार, लक्षात. 4 यायला पाहिजेत, त्यातलं 4ला बी तुमचा हा तर 3 आल्यामुळे ह्या तर गेला ऑप्शन, बरोबर. राहिला तुमचा पहिला आणि तिसरा एलिमिनेशन मध्ये बघा. या ठिकाणी काय तुमचा टेलिफोन नाही तर काय ठिकाणी पर्यटन आहे, लक्षात घ्या. त्यामुळे हा गेला तुमच्या ठिकाणी बरोबर उत्तर 1 नंबर असेल. बघा पुढे या ठिकाणी भारतातील सर्वात महत्वाचे न्हावाशेवा बंदर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात मोडते, लक्षात घ्या. या ठिकाणी असे वेगवेगळे ऑप्शन दिले त्या ठिकाणी बघा त्यांनी. बघा JNPT port Raigad जिल्ह्यामध्ये येते. कशामध्ये? रायगड जिल्ह्यामध्ये येते. हे नवी मुंबई जवळ आहे, नवी मुंबई जवळ आहे, पण ते कुठं आहे? ते रायगड जिल्ह्यामध्ये येते, लक्षात घ्या. समुद्राच्या पूर्व किनाऱ्यावर स्थित आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, 1989 मध्ये ठिकाणी बाय काय पूर्ण झालं होतं, लक्षात घ्या. रायगड जिल्ह्यामध्ये ते शहर कुठे? नवी मुंबई जवळ आहे, अरबी समुद्र पूर्व किनाऱ्यावर आहे. येथे काय रायगड या ठिकाणी काय केलं, उरण जवळ काय ठिकाणी ते काय नॅचरल गॅस केला जातो. आपण काय 3 फेब्रुवारी 1974ला जे उत्खनन झालं होतं ते सुद्धा काय करतो, नॅचरल गॅस उत्खनन करतो. ते काय करतो, उरण हे ठिकाण कुठं रायगडमध्येच येते, लक्षात घ्या. एक्स्ट्रा पॉईंट आहे, ज्याला बघायचं त्यांनी बघा. <clears throat> म्हणजे काय ठिकाणी न्हावाशेवा बंदरावर प्रत्येकाने प्रश्न होता तुम्हाला कुठल्या ठिकाणी रायगडमध्ये येते, लक्षात. कुठल्या जिल्ह्यात येते? रायगड जिल्ह्यामध्ये येते. ठाणे येते कुठला असं येणार नाही. तर निरंतर काय तुम्ही नकाशा वाचल्या तुमच्या बरोबर लक्षात येईलच ते. बरं ठिकाणी पुढं या ठिकाणी पुढचा क्वेश्चन तुम्हाला विचारलाय, महाराष्ट्रातील डोंगराच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे याप्रमाणे क्रम लावा असं विचारलं त्यांनी. काय विचारलं, हे थोडं क्वेश्चन मागमोरे झाले, त्यानंतर एडिटिंग हे करताना डाटा ऍड करताना त्यावेळेस काय मागमोरे झाले ते तुम्ही समजून घ्या तेवढं. या ठिकाणी उत्तरेकडून दक्षिणेकडे या ठिकाणी क्रम लावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. डोंगराच्या रांगा या ठिकाणी उत्तरेकडून दक्षिणेकडे येते बघा. या ठिकाणी रांगाचा आपण ग्राफ थोडं ऍड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी बघा, हे तुमचे सातपुडा झालं रांग, बरोबर. तुमचे सातमाळा अजिंठा रांग झाली, नंतर हरिश्चंद्र बालाघाट रांग झाली, नंतर कुठले झाले शंभू महादेव रांग या ठिकाणी झालं. लक्षात बघू शकता तुम्ही या ठिकाणी थोडं झूम करतो बघा. या ठिकाणी हे सातमाळा झाली, करेक्ट. या ठिकाणी सातमाळा अजिंठा झाली, त्याच्यानंतर हरिश्चंद्र या ठिकाणी बालाघाट. आलं लक्षात, समज दिसते ना? हा तुमची काय झाली शंभू महादेव डोंगर रांग या ठिकाणी झाली, लक्षात घ्या. आणि तुम्हाला याच्यावरतीच काय विचारलं तर उत्तरेकडून दक्षिण या ठिकाणी रांगा कुठल्या असतील अशा ठिकाणी प्रश्न होता तुम्हाला, लक्षात घ्या, बरोबर. कुठं उत्तरे बाजूवाली, हा तुमची ठिकाणी दक्षिण बाजूवाली, लक्षात घ्या. असा क्रम तुम्हाला या ठिकाणी विचारलेला होता. कुठे ठिकाणी सातमाळा अजिंठा हरिश्चंद्र, म्हणजे सातपुडा सातमाळा हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव डोंगर रांग या ठिकाणी असतील. एलिमिनेशन टेक्निक येथे सुद्धा तुम्ही वापरू शकता बघा. बघ शंभू महादेव कुठे येते, इथे येते, बरोबर, आपण पाहिलं तसं. या ठिकाणी दुसरा आणि तिसरा ऑप्शन बघा. ठिकाणी शंभू महादेव पहिल्यांदाच दिले त्यांनी, उत्तरेकडून दक्षिणेकडे असा प्रश्न आहे त्यांनी, बरोबर. उत्तरेकडून दक्षिणेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे असं या ठिकाणी नवीन विद्यार्थी त्यांनी बारकाईने ठिकाणी चांगला ग्राफचा अभ्यास करा. शंभू महादेव या ठिकाणी जे काय ते कुठं आलं तुमच्या ठिकाणी जाईल तुमचं, बरोबर, कारण हे दक्षिणेकडे आले, आपल्या उत्तरेपासून सुरुवात करायची. सातपुडा सातमाळा हे ठिकाणी डबल डबल दिलेत, बरोबर. या ठिकाणी लक्षात घ्या. पुढं अजिंठा काय दिले, अजिंठा आणि शंभू महादेव लक्षात घ्या. शंभू महादेव त्याचे शेवट दिलेली बरोबर असणार, कारण अजिंठा दिले, शंभू महादेव काय दिले अजिंठाच्या रांगाच्या आधी दिलेले. येतानंतर कशी येते आधी अजिंठा रांग येते, कुठे येते सातमाळा अजिंठा रांग, बरोबर, अजिंठा, त्याच्यानंतर तुमची शंभू महादेव येते, लक्षात घ्या, बरोबर. तुमच्या ठिकाणी काय होईल ऑप्शन हा तुमचा कट होईल, लक्षात घ्या, बरोबर. लक्षात उत्तर राहिलं का नाही, कुठलं आलं पहिलं, जर काढायची गरज आहे डायरेक्ट काय करायचं उत्तर त्याच मारायचं तुम्ही बघा. एलिमिनेशन टेक्निक सुद्धा वापरून तुमच्या उत्तरापर्यंत लवकर लवकर पोहोचू शकता तुम्ही या ठिकाणी. तुमचं एक नंबर उत्तर या ठिकाणी असेल कुठलं, सातमाळा अजिंठा आणि शंभू महादेव. सातमाळा काय सातपुडा, नंतर सातमाळा अजिंठा आणि नंतर काय ठिकाणी शंभू महादेव असेल, लक्षात. नेक्स्ट या ठिकाणी गोदावरीचे खोरे क्षेत्रानुसार या ठिकाणी चुकीचा प्रश्न विचारला, प्रश्न सुद्धा व्यवस्थित वाचा, चुकीचा विचारला. गोदावरी नदीचे खोरे क्षेत्रानुसार राज्यातील प्रथम क्रमांकाचे खोरे आहे. बेसाल्ट हा अग्निजन्य खडक आहे. नंतर काय सातपुडा डोंगरास नंदुरबार जिल्ह्यात काय तोरणमाळ पठार आहे. कोकणाच्या दक्षिण भागात अति पावसामुळे बेसाल्ट खडक हा आढळतो असा प्रश्न विचारला. चुकीचा कुठला ठिकाणी तुम्हाला विचारला, लक्षात घ्या. पुढे बघा ठिकाणी गोदावरीची खोरे बघा, नद्यांनी वापरलेली खोरे महत्वाची बघा. गोदावरी खोरे किती 49% वापरलेला, म्हणजे सर्वात जास्त खोरे कोणी वापरलेल्या ठिकाणी गोदावरी नदीने या ठिकाणी वापरलेला, लक्षात घ्या. लक्षात याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारलेला होता, लक्षात घ्या. पुढे बघा या ठिकाणी बेसाल्ट खडक काय म्हणजे बेसाल्ट खडकावर महाराष्ट्र पठार बेसाल्ट खडकाने अग्निजन्य खडकाने या ठिकाणी बनलेले आहे, लक्षात घ्या. लक्षात, दक्कनचा काळा खडक म्हणजे डेक्कन ट्रॅप असतो, लक्षात घ्या. बा पुढं वा सातपुडा रांगेमध्ये या ठिकाणी काय होतं? नंदुरबार जिल्हा या ठिकाणी येतो, लक्षात. त्याच्यामध्ये काय तोरणमाळ डोंगर रांग याच्यावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला, हा सुद्धा तुमचा बरोबर आहे, लक्षात घ्या या ठिकाणी. बा नेक्स्ट जे चौथा तुम्हाला जे चुकल होता त्याच्यावरती बघा या ठिकाणी अतिपावसामुळे जांभा खडक असतात, लक्षात. ते कुठं असतात? दक्षिण कोकणामध्ये असतात, लक्षात. बेसाल्ट खडक दक्षिण कोकणामध्ये नसतात. काय असतात त्या ठिकाणी? जांभा खडक असतात. कुठं? कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी काय जांभा खडक असतात. याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला तर तो क्वेश्चन चुकीचा ठरला. या ठिकाणी हे बरोबर करेक्शन करा. बा ठिकाणी लक्षात, याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला होता. बा गोदावरी नदीचं आपण जसं काय बघितलं आता 49% क्षेत्र या ठिकाणी प्रथम क्रमांकाचे व्यापलेलं आहे. बेसाल्ट खडक हा पठार दक्षिण पठार काय दख्खन पठार असतो, अग्निजन्य खडकापासून बनलेला आहे, हा सुद्धा बरोबर आहे तुमचा. सातपुडा डोंगर रांगास काय ठिकाणी तोरणमाळ या ठिकाणी पठार आहे, लक्षात. हे सुद्धा आपण पाहिलं होतं आता. आणि हाच प्रश्न तुमच्या ठिकाणी चुकीचा आहे, म्हणून चुकीचा तुम्हाला प्रश्न विचारलाय. तर दक्षिण कोकणात अतिपावसाच्या मुळे काय होतं? बेसाल्ट नसून काय ठिकाणी जांभा खडक असतो. कुठला असतो? जांभा खडक असतो. याच्यामध्ये बेसाल्ट तुमचं काय असतं? बॉक्साईट असतो. तर मग तुम्हाला हा काय दिला असेल बेसाल्ट माहिती आहे का? आपण बॉक्साईट वापरतो बरं, बॉक्साईट वाचतो कोकणात नेहमी, त्यामुळे तुम्हाला बेसाल्ट फसवण्यासाठी दिलेला लक्षात घ्या. वाचताना सुद्धा बारकाने वाचत चला. ठिकाणी जांभा खडक असतो, लक्षात घ्या, अतिपावसामुळे. बा 49 जे काय दिलता दख्खन बेसाल्ट खडक पठारावरती हा तोरणमाळ पठार या ठिकाणी येतो. बा डोंगर आणि काय ठिकाणी पठार असं सुद्धा येतात, लक्षात घ्या. लक्षात येतं का? अस्तंभा डोंगर सुद्धा असतं, लक्षात घ्या. अस्तंभ असतं किती असतं? 1325 या ठिकाणी असतं, लक्षात घ्या. पुढे बघा नेक्स्ट, खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची उपराजधानी या ठिकाणी म्हणून ओळखले जाते? लक्षात घ्या. कुठल्या ठिकाणी? पुढे बघा बा ठिकाणी हा तुम्ही नागपूर बघू शकता, पाहिले ते नागपूर सुद्धा या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी यालाच काय म्हणतात? महाराष्ट्राची उपराजधानी शहर नागपूरला म्हटलं जातं. आणि याला काय म्हणतात? महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे जे काही अधिवेशन होतात ते हिवाळी अधिवेशन कुठे या ठिकाणी होतं? नागपूर या ठिकाणी होतं, लक्ष. हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी होतं. आणि पावसाळी कुठं असतं? मुंबईला असतं, लक्षात घ्या. पावसाळी कुठं असतं? मुंबईला असतं, लक्षात घ्या. या ठिकाणी हे याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारा, उपराजधानी कुठं आलं तुमचं? नागपूर या ठिकाणी उत्तर तुमचं असेल. वाटतं चांगल्या प्रकारे तुम्हाला समजत असेल असं वाटतंय मला. या ठिकाणी बघा, कृष्णा नदीची उगमस्थान कोणते आहे विचारले. काय विचारले? या ठिकाणी दिले महाबळेश्वर दिले, त्र्यंबकेश्वर दिले, भीमाशंकर दिलेला आहे, प्रतिसंगम या ठिकाणी वेगवेगळे दिलेले आहेत, लक्षात घ्या. ठिकाणी कृष्णा नदीचे उगमस्थान या ठिकाणी कुठे ठिकाणी? महाबळेश्वर म्हणजे कुठे? सातारा या ठिकाणी येते, लक्षात घ्या. बरोबर. या ठिकाणी या कृष्णा नदी बरोबर, कृष्णा खोरे आपण घेतलेल्या ठिकाणी बघा, हा कृष्णा नदी आहे, बरोबर. याचा कुठं उगम होतो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी हा उगम आहे लक्षात, हा महाबळेश्वर या ठिकाणी म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये येतो लक्षात. हा पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये येतो लक्षात. जे काय कृष्णा नदी पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये येतो लक्षात. इकडचा हे थोडा भाग सांगलीचा येतो, कोल्हापूर असा भाग येतो लक्षात. पण कृष्णा महाबळेश्वर कुठे? सातारामध्ये येतो. कृष्णा नदी कुठे होते म्हणून याच्यावरतीच कृष्णा नदी बा महाबळेश्वर येथे उगम येते. याच्यावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला होता लक्षात घ्या.
लक्षात, महाबळेश्वर या ठिकाणी येतो, लक्षात घ्या. आणि जी काही इतर ऑप्शन्स आपण बघूया, त्र्यंबकेश्वर म्हणजे ठिकाणी नाशिकमध्ये येते. कुठे येते? नाशिकमध्ये येते, लक्षात घ्या. या ठिकाणी छोटा मोबाईल असल्यामुळे काय होतं आपला अँड्रॉइड, त्यामुळे जास्त मी एक्सप्लेनेशन इथे लिहू शकत नाही, सांगतो तेवढं कान देऊ नाही का. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी कुठे येते? नाशिकमध्ये येते. या ठिकाणी काय गोदावरी नदीच्या ठिकाणी उगम होतो. कुठलं होतं? गोदावरी नदीचा होतो. या ठिकाणी काय त्र्यंबकेश्वरमध्ये या ठिकाणी ब्रह्मगिरी डोंगर सुद्धा आहे, लक्षात घ्या. कसले डोंगर आहे? ब्रह्मगिरी डोंगर आहे, लक्षात घ्या. ब्रह्मगिरी डोंगर आहे, लक्षात. कुठे येते? नाशिकमध्ये येते, लक्षात घ्या या ठिकाणी, बरोबर. आणि भीमाशंकर एक आहे ठिकाणी भीमा नदीच्या ठिकाणी काय उगम होतो, लक्षात घ्या. कुठे येते? पुणे जिल्ह्यामध्ये येते, लक्षात. याच्यावर सुद्धा तुम्हाला भविष्यात प्रेडिक्टेड क्वेश्चन हे असू शकतात, लक्षात घ्या. त्यासाठी कुठे? भीमाशंकर भीमा नदीमध्ये येईल, लक्षात घ्या. बाय पुढे, कारण मी बाकीचे नकाशे ऍड केले असते ठिकाणी तर काय होते, व्हिडिओ मोठा बनत जाईल, त्यामुळे बाकी नकाशे ऍड केले नाही, लक्षात घ्या. पुढे क्वेश्चन आले तर त्यानुसार आपण ऍड करू असते. समजलं? कृष्णापुरीत काय महाबळेश्वर आहे. पुढे बघा, आणि याच्या उपनद्या सुद्धा या ठिकाणी थोडक्यात बघू आपण. बघा या ठिकाणी बघा कृष्णा नदी आहे, बरोबर. हा, हे जी काय कृष्णा नदी आहे तुमची, बरोबर, हे जी कृष्णा नदी आणि डाव्या बाजूने मिळणारी एकच आहे येरळा. ही जी काय डाव्या बाजूने येते, लक्षात, कलर चेंज करू थोडक्यात बघा. हे जी काय डाव्या बाजूने येणारी, लक्षात घ्या, हे जी काय येते डाव्या बाजूने येरळा एकमेव नदी आहे, लक्षात. कुठं? डाव्या बाजूने येणारी, लक्षात, महत्वाची आहे, डाव्या बाजूने येणारी. आणि उजव्या बाजू बाकीचे एकच येते डाव्या बाजूने, उजव्या बाकीचे उजव्या बाजूने येणार आहे सगळ्या, लक्षात. कुठल्या तुमच्या ठिकाणी थोडा कलर चेंज करू अजून बघू शकतो मी. या ठिकाणी बघा वेणा नदी आली, कोयना आली, बरोबर, वारणा नदी आली, पंचगंगा आली, बरोबर आहे. या ठिकाणी काय केलं जातं, ह्या उजव्या बाजूच्या या ठिकाणी कृष्णाच्या उपनद्या आहेत, लक्षात घ्या. या ठिकाणी आलं बघा ठिकाणी पुढं बा सागरेश्वर अभयारण्य खालीपैकी कोणत्या जिल्ह्यात येत, लक्षात. सागरेश्वर अभयारण्य बऱ्यापैकी एक्झॅक्ट ज्याने पाठ केले त्याला माहितच असेल कुठले ते, सांगली या ठिकाणी येते, लक्षात घ्या. तर पुढे या ठिकाणी आपण ग्राफमध्ये पाहू. बघा ठिकाणी हा तुमचा सांगली जिल्हा आला, सांगली जिल्ह्यामध्ये सागरेश्वर अभयारण्य या ठिकाणी येते, लक्षात घ्या. आलं लक्षात. तर थोडा मी ग्राफ अजून काय केलंय, ऍड केलेला आहे त्याच्यामध्ये, ज्याला वाचून घ्यायचं त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी अजून घेऊ शकता. बघा हा व्हिडिओ ते ज्याला वाचायचा आहे त्यांनी काय करा, पॉज करून करा, आणि ज्याला नाही वाचायचं त्यांनी काय पुढे जाऊ शकता लेक्चरमध्ये. बघा या ठिकाणी आता कुणाचा टाइमपास जास्त होणार नाही, ज्यानुसार आपल्या आपल्या सोयीनुसार जनतेने व्हिडिओ पहा. बघा या ठिकाणी सागरेश्वर कुठं आलं तुमच्या सांगलीमध्ये येते, लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचं, बरोबर, अभयारण्य आहे, लक्षात घ्या. हा मेळघाट सुद्धा या ठिकाणी आहे. बघा या ठिकाणी मेळघाट हा व्याघ्र आहे ठिकाणी बघा, गोगामल सुद्धा अमरावतीमध्ये येते, लक्षात घ्या. नवेगाव, गोंदिया, नागझिरा, बरोबर. नंतर काय ठिकाणी बघा महत्वाचं काय ठिकाणी तानसा सुद्धा महत्वाचा आहे, तानसा तुंगारेश्वर या ठिकाणी, बरोबर, तानसा तुंगारेश्वर सुद्धा महत्वाचा आहे. महेश्वर सुपे पुणे महत्वाचे आहे ते, ते टिंबा कोयना सुद्धा महत्वाचा आहे. लक्षात. अजून काय नायगाव, काय नायगाव मयुरेश्वर हे सुद्धा महत्वाचं आहे. जायकवाडी पक्षासाठी महत्वाचं आहे. हा कर्नाळा सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे, रायगडमध्ये येतो, लक्षात घ्या. तुम्ही ग्राफ जर चांगल्या प्रकारे तुमचा कुठला जिल्हा कुठे जर तुम्ही चांगले व्यवस्थित केला असेल तर ते जे दिले नवेगाव ना हे जे काय दिलेत मी ग्राफ ते व्यवस्थित समजतीलच तुम्हाला. आनेर सुद्धा महत्वाचा आहे ठिकाणी धुळेमध्ये येतो, लक्षात घ्या.
बरोबर. या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलंच असेल समजलं. त्यानंतर नंदूर मध्यमेश्वर कुठे या ठिकाणी? नाशिकमध्ये येते, लक्षात या ठिकाणी. चला, हे महत्वाचे तेवढं आपण बघू. अजून ज्याला जे बघायचं त्यांनी व्हिडिओ पॉज करून बघू शकता. याच्यावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न आला होता, लक्षात घ्या. सांगली असेल, लक्षात घ्या. पुढे बघा या ठिकाणी रोशा गवत या ठिकाणी काय दिले? चुकीची जोडी या ठिकाणी ओळखा सांगले. रोशा गवत सुगंधी तेल, हिरडा टॅनिल आम्ल, शालमली म्हणजे आगपेटी आलं, शिसव या ठिकाणी येणार नाही, आगपेटीसाठी वापरत नाही, लक्षात. आगपेटीचं काय शालमलीच्या ठिकाणी वापरतात, लक्षात घ्या. म्हणजे रोशा गवत कशा सुगंधीसाठी वापरतात, हिरडा टॅनिलसाठी, शालमली आगपेटीच्या ठिकाणी वापरतात. महत्वाचं दुसरं काय अजून एक खैर, खैरसाठी काय वापरतात? खैरापासून काही ठिकाणी कात काढला जातो, महत्वाचं लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचं. पुढे घ्या ठिकाणी चिखलदरा हे ठिकाणी थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे अशा ठिकाणी विचारलं. कुठे येते? अमरावतीमध्ये येते, लक्षात. कुठे येते? अमरावतीमध्ये येते, लक्षात घ्या. बाकीचे येणार नाहीत. या ठिकाणी चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण अमरावती जिल्ह्यामध्ये येते. ते कुठे? अमरावतीमध्ये येते, लक्षात घ्या. आणि चिखलदरा हे विदर्भातील एकमेव हिल स्टेशन आहे, लक्षात घ्या. कुठं आहे चिखलदरा? अमरावतीमध्ये एकमेव हिल स्टेशन आहे. पुढे ग्राफ स्वरूपात आपण पाहूच. बघा ठिकाणी हा चिखलदरा आला तुमच्या ठिकाणी, पाहू शकता. हे कुठं आलं? अमरावती आला, लक्षात घ्या. लक्षात, हे अमरावती बघा, अमरावती चिखलदरा आहे थंड हवेचे ठिकाण आहे, लक्षात. आणि विदर्भातील एकमेव आहे, लक्षात. हे रामटेक नाही बघा, विदर्भात तुम्हाला कुठं दिसतंय का? इथं आहे का कुठं? बाकीकडे नाही, त्यामुळे हे काय एकमेव आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी बघा अजून महत्वाचे काही ठिकाणी पॉईंट बघा आपण. ज्याला बघायचं आहे त्यांनी बघा, ज्याला नाही बघायचं त्यांनी पुढे जाऊ शकता. बघा ठिकाणी तोरणमाळ ठिकाणी नंदुरबारमध्ये येते, नंदुरबारमध्ये येते, कोपऱ्यात येते, नंतर मुन्ना धुळेमध्ये येते का? लिहिताना तसं लिहिलंय. तोरणमाळ कुठं? नंदुरबारमध्ये थंड हवे ठिकाण. म्हैसमाळ या ठिकाणी येते, लक्षात घ्या. कुठे ठिकाणी तुम्हाला बा. नंतर काही ठिकाणी आलं महाबळेश्वर पाचगणी सातारामध्ये येते, लक्षात घ्या या ठिकाणी, बरोबर. लोणावळा खंडाळा या ठिकाणी काय पुणेमध्ये येते, लक्षात. पन्हाळा या ठिकाणी कोल्हापूरमध्ये येईल. मोखाडा सूर्यमाळ या ठिकाणी कुठं? पालघरमध्ये येतील. हे अत्यंत महत्वाचे थंड हवेचे ठिकाणी आहेत, लक्षात घ्या. बघा थंड हवेचे ठिकाणी आहे ते. याच्यावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न आला होता, म्हणजे कुठला असतो थंड हवेचे ठिकाण? अमरावती ठिकाणी असेल, लक्षात घ्या. महत्वाच्या ठिकाणी अजून काय बा ठिकाणी बैराट शिखर सुद्धा महत्वाचं. बैराट शिखर या ठिकाणी महत्वाचं किती? 1177 आहे, लक्षात घ्या. आणि दुसरा महत्वाचा पॉईंट या ठिकाणी सांगायचं म्हटलं त्या ठिकाणी काय मेळघाट व्याघ्र अभयारण्य सुद्धा सगळ्यात जास्त आहे. मेळघाट व्याघ्र गुगामल सुद्धा या ठिकाणी आहे. गुगामल अभयारण्य सुद्धा कुठे ठिकाणी? अमरावतीमध्ये येते, लक्षात घ्या. तुमचे पॉईंट जे एक्स्ट्रा आहेत बघा. पुढे बघा ठिकाणी तिल्लारी, तिल्लारी जलविद्युत प्रकल्प हा कोणत्या जिल्ह्यात येतो, लक्षात घ्या. तिल्लारी जलविद्युत प्रकल्प हा कुठला येतो, लक्षात घ्या. कोल्हापूरमध्ये येतो. तो कसा येतो पुढं बाहेर ठिकाणी. बाहेर ठिकाणी हे काय कृष्णा खोरे, कृष्णा खोरे संदर्भातच आहे, लक्षात घ्या या ठिकाणी. बाहेर ठिकाणी ग्राफ स्वरूपात या ठिकाणी पहा, हे काय झालं तुमचं कृष्णा खोरे, बरोबर. कृष्णा खोरे या ठिकाणी हा कोल्हापूर भाग येतो, लक्षात, बरोबर. खाली बाउंड्रीला तो कोल्हापूर भाग येतो, लक्षात घ्या. कोल्हापूर या ठिकाणी तिल्लारी नदीवर या ठिकाणी तिल्लारी प्रकल्प या ठिकाणी तुम्हाला आढळला, लक्षात घ्या. लक्षात हा प्रकल्प आहे.
येतं लक्षात? याच्यावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला होता, लक्षात घ्या. तिल्लारी आहे, तिल्लारी कुठं आहे लक्षात घ्या या ठिकाणी, बरं, कोल्हापूर या ठिकाणी असेल, लक्षात घ्या. समजलं? चांगल्या प्रकारे समजलं असेल समजतो मी. या ठिकाणी बघा, हा तुम्हाला काय विचारला, जलविद्युत प्रकल्प आहे तो कोल्हापूरमध्ये आहे, तुम्ही पाहिलाच, तुमचं उत्तर 1 नंबर असेल. पुढे बघा या ठिकाणी, बघा या ठिकाणी अजून काय ठिकाणी पाहू आपण. भोगावती नदीवर काय ठिकाणी राधानगरी या ठिकाणी धरण असेल. भोगावती नदीवर, वारणा नदीवर या ठिकाणी चांदोली धरण या ठिकाणी असेल, लक्षात घ्या. चांदोली अभयारण्य सुद्धा आहे, लक्षात घ्या या ठिकाणी. बघा कृष्णा धोम कुठे या ठिकाणी वाई सातारा या ठिकाणी लक्षात घ्या. या ठिकाणी चांदोली राधानगरी या ठिकाणी असे वेगवेगळे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तिल्लारी कुठल्या कृष्णा नदीवरच येतात लक्षात, कृष्णा खोऱ्यामध्ये. चांगल्या प्रकारे समजलं असेल, लक्षात घ्या. बा या ठिकाणी काय जे अत्यंत महत्वाचं होतं बघा या ठिकाणी सह्याद्रीवरती आपण पोलीस भरतीमध्ये काय ठिकाणी अत्यंत महत्वाचं बुक आहे, लक्षात घ्या. याच्याच बरं प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी काय रेफर करतो या ठिकाणी, त्या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी चांगल्या प्रकारे केलेला आहे, लक्षात घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.